हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संडे, तर आज आम्ही प्लॅन केला आहे की रामबागला भेट देण्यासाठी. तर खूप सुंदर असं ठिकाण आहे, तर त्यामुळे आता आम्ही निघालोत रामबागला. रामबागला जाण्यासाठी नेरूळवरून आता आम्ही ट्रेन पकडून kharkopar स्टेशनला उतरणार. kharkopar स्टेशनवरून तुम्हाला ऑटोने तुम्ही जाऊ शकतात किंवा तुम्ही म्हणजे शेअरिंग रिक्षाने पण जाऊ शकतात. तर इथे kharkopar स्टेशनला आम्ही उतरलो. आता इथे रे रिक्षा पकडून आम्ही तुम्हाला घेऊन जाते रामबाग रामबागच्या इथे.
अरे माझं का अरे काढ.
थांब रे.
आम्ही आता kharkopar स्टेशनवरून डिरेक्टली रिक्षा पकडून आलो.
अगं तिथे काय दिलेलं आहे? ते ना ते धन्यवाद.
जर तुम्ही रामबागमध्ये एंट्री केलात ना, तर तिथे इथे एक म्हसेश्वर मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आपण तिथं पहिल्यांदा जाऊन दर्शन घ्यायचं. तुम्ही कोणी गेलात रामबागच्या इथे तर पहिल्यांदा आपण इथे दर्शन घ्यायचं.
उलव्याचा रहिवाशी. हे आहे का रे?
त्यानंतर मग आपण रामबागमध्ये खूप फिरण्यासारखं आहे. आणि संध्याकाळचा जो तुम्हाला इथे संध्याकाळी मोस्टली तुम्ही संध्याकाळी जात इथे, कारण की तिथे लाईट्स वगैरे चांगले आहेत. आणि राईड तर अशी नाही, राईड कोणती नाही, पण फुलं फ्लावर्स वगैरे असे डेकोरेटिव्ह म्हणजे डेकोरेशन छान प्रकारे केलेलं आहे. आणि संध्याकाळची लाईटिंग ज्यावेळेला लागते ना, तर खूप सुंदर असं वरतून म्हणजे एक व्ह्यू पॉईंट आहे तिथून की तुम्ही पूर्ण नजारा बघू शकतात रामबागचा. तर ते पण दिलेलं आहे. तर पहिल्यांदा आम्ही इथे दर्शन घेतलं आधी मंदिरामध्ये जाऊन, आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला आता दाखवते पुढे. आणि ज्यावेळेला तुम्ही बागेमध्ये म्हणजे एंट्री करतात तर इथे पहिल्यांदा झुले आहेत असे, आणि त्या झुल्यावरती तुम्ही पाच मिनिटं म्हणजे फक्त तुम्ही पाच मिनिटं बसून आनंद घेऊ शकतात. कारण की तिथे रूल्स आहे, म्हणजे एक पाटी लिहिलेली आहे की पाच मिनिटापर्यंत पाच मिनिटाच्या वरती तुम्ही झोका घेऊ नका, कारण की सगळ्यांनाच तिथे ज्या म्हणजे सगळे जे पर आता येतात पर्यटन लोक, तर त्यांना सगळ्यांना झुल्याचा आनंद घ्यायचा असतो. तर इथे सगळे प्रा प्रत्येकजण पाच पाच मिनिटं बसा असं त्यांनी इथे दिलेलं आहे. तर इथे आम्ही थोडी मजा केली आणि सगळीच आलेले आहेत, दादा दादांची फॅमिली म्हणजे माझे जाव दीर वगैरे सगळे. त्यानंतर दोन्ही रुची आणि ही पण आली आहे मेघा, नंदेच्या मुली. त्यानंतर चिरागचे फ्रेंड फ्रेंड सर्कल पण आलेलं आहे. तर आम्ही सगळेजण गेलो होतो. आज संडे आहे तर मज्जा करूया म्हटलं. आणि रामबागचा जो पूर्ण जो व्ह्यू आहे तर तुम्हाला मी वरतून दाखवते.
आणि इथे हा पुढे गेल्यानंतर इथे हार्ट शेपमध्ये अशा कुंड म्हणजे जे कुंड्या ठेवलेले आहेत, तर तुम्ही तिथे फोटो पण काढू शकता. त्यानंतर तुम्हाला म्हणजे आता काय काय जण प्री वेडिंग पण करू शकतात जाऊन तिथे. त्यानंतर बाकीचे इतर फोटो असतात तर ते पण तुम्ही करू शकतात. तर असा मस्त असा रामबागचा व्ह्यू आहे. आणि त्यानंतर संध्याकाळ आता ज्या वेळेला म्हणजे सं साडेसहाच्या दरम्यान इथे हे पण होतो, सहा साडेसहाच्या दरम्यान इथे जे ला म्हणजे वॉटर शो पण दाखवतात, तर तो पण खूप बघण्यासारखा आहे. आणि इथून तुम्हाला सनसेट पण होताना दिसतो. जो हा इथे आता इथे एक तळा आहे, तर त्या तळ्याच्या इथून तुम्ही सनसेट पण बघू शकतात. तर असं खूप बघण्यासारखं आहे तिकडे, नक्की जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडेल.
एवढा कमजोर नाही आहे. झापटच्या नाही ते वाटतं. होय, झापट.
मी आलो, मी पाहिलं, असं कोणतं गाणं आहे? मी बघून घेतलं सारं.
रामबाग मधलं.
तर फोटो काढतोय हा.
हिला पॉकेट दिले बाहेर एक काढले चारच आणलेले, साईडला पण नाही दिला बिचाराला.
पाण्याला हात लावू नका, शॉक लागणार.
मंथन मोबाईल बाजूला ठेव. मंथन उठ, मंथन उठ.
बसलेले आहेत, आता डान्स चालू होणार आहे. तुम्हाला काय पाहिजे? लावणी पाहिजे काय काय पाहिजे?
हा, लावणी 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 होऊन जा,
बाई जा, लावणी लावणी.
लावणी होऊन जाऊन दे.
हं? मेघा. रामबाग उद्यानाला भेट द्यायची असेल तर सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत, संध्याकाळी चार ते साडेआठपर्यंत साडेनऊपर्यंत असते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि हाच तो अटल सेतू मार्ग. तर इथून आता आम्ही ऑटो पकडून kharkopar स्टेशनला जाणार, तिकडून मग डिरेक्टली घरी जाणार. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही फिरून आलो मस्तपैकी kharkopar स्टेशनला.
आता जरा थोडस दमलेलो आहे, तर चाललो आम्ही घरी. नाश्ता वगैरे केलाय.